कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथील शाळेत माजी विद्यार्थी संवाद मेळावा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात घेण्यात आला. माननीय सीईओ साहेब, जिल्हा परिषद नाशिक यांच्या संकल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान उपक्रमाचे आयोजन संपूर्ण नाशिक जिल्ह्यात सुरू आहे. या अनुषंगाने पिंपळे खुर्द गावातील जिल्हा परिषद आदर्श शाळेत शाळेचे मुख्याध्यापक भानसी सर व सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ यांच्याकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माझं गाव माझी शाळा उपक्रम राबवत आजी माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन मेळावा मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. कारण हा माजी विद्यार्थी मेळावा आपुलकीचा, स्नेहाचा, ऋणानुबंध वृद्धिंगत करण्याचा, भेटीगाठीचा व्हावा, जुन्या आठवणींना उजाळा देण्याकरिता मोठ्या उत्साहाने आयोजित केले होते. एवढी माजी विद्यार्थी शाळेच्या प्रांगणात येता शाळेचा परिसर फुलून दिसत होता. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक भानशी सर यांनी व शाळेतील शिक्षक वृंद, कर्मचारी यांनी देखील माजी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रघुनाथ बाबा बहिरम हे होते, तर प्रमुख पाहुणे यशनाथ बागुल होते व शिक्षण प्रेमी कैलासदादा बहिरम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम, सर्व शालेय समिती सदस्य उपस्थित होते. यावेळी आजी माजी सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, वरिष्ठ भजनी मंडळ यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व पूजन करत कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व उपस्थित मान्यवर, माजी विद्यार्थी व गावातील ज्येष्ठ नागरिक या सर्वांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हसू, हावभाव फुलून दिसत होते. त्यातच शाळेचे परिसर देखील फुलून दिसत होते. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी ये जा शाळेतून शिकून डॉक्टर, पोलीस, वकील, शिक्षक, समाजसेवक, शेतकरी, पत्रकार, ग्रामसेवक व इतर क्षेत्रात नोकरीला असलेल्या माझ्या विद्यार्थ्यांना बोलताना आपले मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला व मला घडविणारी माझी शाळा हा माझा अभिमान. या शाळेमुळेच आपण प्रत्येकजण आपल्या जीवनात यशस्वी झालो, म्हणून आधुनिकतेच्या खाजगी शाळांमुळे कुठलेही दुर्लक्षित होत आहे. सर्वांचे भविष्य घडविणारी शाळा ही सदैव टिकली पाहिजे. या डिजिटल युगात आपल्या शाळेला कशाची कमी आहे, काय नवीन करता येईल, शालेय शिक्षणासाठी कशाची पण मदत लागो, आम्ही कायम तत्पर राहू, अशी सर्व माजी विद्यार्थ्यांनी ग्वाही दिली. उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी सुंदर असे मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाला उपस्थित आजी माजी सरपंच, सदस्य, शालेय समिती अध्यक्ष, पेसा अध्यक्ष, सदस्य, सर्व माजी विद्यार्थी, गावातील ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षिका, स्टाफ उपस्थित राहून कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रतिनिधी शाहू.